तू आता कृष्णा आलंस ना?
मला खरं वाटलं
होय.
हा.
कृष्णाचाच ना.
साई बाबा आले नाही आहे.
चला आता भरपूर दिवस झाले आम्ही तुम्हाला आजी आत्यांना भेटवलं नाही आहे, तर आम्ही चाललो आहे आजी आत्याच्या घरी आणि काजल इकडे आहे सांभाळायला.
होय. गट भरलाय ना, मग घरात कोणतरी पाहिजे.
हां, आणि एक गिफ्ट दाखवू आपण काय नेतो आहे.
आजीसाठी लाडू.
एक काजलने बनवले स्पेशल तिच्या हाताने
होय.
आजीसाठी खास. आणि काजल तुम्हाला दिसतंय का बघा, अंधारात तिकडे बसली आहे, बुकिंग करते. आता काजलला बुकिंग करायचं शिकवलेलं आहे. बुकिंग म्हणजे बुकिंग मी करतो, फक्त नोट डाऊन करते सर्व, कोण येणार आहे, किती येणार आहे, ID card दिलाय की नाही.
एक फुटला लाडू.
कुठला?
दाबला ना.
हां हां, काय प्रॉब्लेम नाही, म्हणजे भरून दिलेला आहे बघा, कंजूसीने दिलेला नाही आहे.
हम्म. भरून दिला नाही.
चला काजल, Bye bye.
बाय.
आता बघा आमच्याकडे बिचारा, आमच्याकडे कार नाही ना, म्हणून आम्ही दोघंच चाललो कार.
हो, कार असती तर आम्ही तिघं गेलो असतो.
आणि काय झालं, पहिला आम्ही ट्रिपल सीट बसायचो, पण आता झालाय मोठा प्रॉब्लेम. ज्यापासून काजलने 2-3 किलो वजन वाढवलं आहे, काजल बसत नाही आता गाडीवरती.
<laughs>
तर काजल तुझं काय म्हणणं, 3 किलो का वाढवले तू?
तिघं बसत नाही.
<laughs> ट्रिपल सीट बॅन आहे ना, म्हणजे चालत नाही ना, म्हणून वजन वाढवलं.
म्हणून तिने स्वतःचं वजन वाढवून घेतलेलं आहे रूलप्रमाणे वागण्यासाठी.
हो.
करा बुकिंग करा. आता कोणती डेटची बुकिंग करते तू?
आता आपल्याकडे आहेत ना ट्विन मध्ये राहायला, त्यांचं लंच वगैरे लिहिते.
लिही. आणि काय काय खाल्लं आहे, बिसलरीची बॉटल किती घेतली, 2 वेळेस गेले, 2 बिसलरी गेल्या, पाठी 2 बिसलरी गेल्या,
हो.
होय.
हे सर्व लिहायला लागतं सर्व. चला जाऊया.
आजीला खूप दिवस बघितलं पण नाही ना.
चला आजीसाठी आम्ही अजून एक गिफ्ट बघा काय आणलं इकडे, तुम्हाला कोपऱ्यात दिसतंय का बघा, मम्मीच्या हातात देतो मी. हे काय आणलं आम्ही सांग, पण आहे त्याच्यात बिया बघ, काय आणलंय सांगे.
त्याच्यात त्याचे बिया पडले असतील. हाय हाय, थोडे आहेत. ते ह्याचे बिया, शेंगा गोकर्णीचे.
आणि हे वातावरण कसं वाटतं इकडे, मस्त ना
मस्त. गोकर्णीचे शेंगा फुटलेत बघ ते.
कुठले. आणि हे लाडू घे लाडू.
फुटले.
चला जाऊया.
चल.
मग हा वातावरण कसं वाटतं, मस्त गावातल्या आतला गाव मस्त ना.
मस्त एकदम थंड थंड. आतला गाव हा. मस्त.
चल मम्मी इथून जाईल आणि मी इकडून जाईल शॉर्टकटनी. तुझा शॉर्टकट आहे का माझा शॉर्टकट आहे?
हा तुझा शॉर्टकट आहे.
मी क्रॉस जाते आणि मी इथून जाते.
अजय ना आली आहे.
आज छोट्या गाडीतून आलो.
गट भरलाय आणि माणसं पण आहेत ना.
कोणाला तरी बाजारात जायचं आहे पटकन, <laughs> कोणतरी रेडी आहे पटकन आता चपला घालून. <laughs>
का खाली बघ, का खाली
फक्त चपला घालायच्या, गाडी पण उभी आहे बाहेर,
येशील ना?
हा.
आणि कुठली पायाची गाडी.
पायाची गाडी, तेच चालत चालत.
बघ बघ, आवाज धरू.
नको.
ये.
शॉर्टकट
माझी पायाची गाडी. होय काय म्याव म्याव.
म्याव म्याव म्हणता. म्याव म्याव.
एक कोकणीचे शेंगांले बघ बिया झाड.
हे लावा, ते आमच्याकडे
कुठले आहेत ते बिया आहेत का
काय?
आलेत ना, एकदम
त्याच्यात?
ते
बिया आहेत
छान आलेत.
होय, त्या लावलेले तिकडे
असेच ठेवा आई, लावायच होतील ते.
त्याच्यात तरी टाकून ठेव म्हणजे येतील.
ना. हा, ते चिकार येऊ लागले ना.
भरपूर आले ते, रान होतं मध्ये सर्व.
होय, आधी ठेवते.
या या या
हा,
हा ठेवा ठेवा,
बापू.
काय घरातच ठेवते.
घरातच ठेवा.
चल ये
गोकर्णाचे हा.
ये
गोकर्णीचे ते.
ये बस.
मस्त सारवलं बिरवलं आहे.
हा सारवून गेलाय ते, आता सारवायचं आहे.
नाही रे, शेण नाही मिळला, गेला होता परत आला.
शेण नाही भेटत, शेण नाही भेटत ना.
बस
बसा बसा.
अरे फॅन लाव,
बस,
आजी साफ
फॅन चालू कर.
खुर्च्यात.
झाली गे बाई.
होय बाय, खुर्च्यात खुर्च्यात बस.
हे बघ कशी झाली.
आता आता लाडू खावा, बरोबर व्हाल.
काय झालं? होय,
आज साफ झाली आहे.
लाडू <laughs> फॅन लाव. हा एकच बोट
बसा बसा बस मी बस.
बस. तू खायला खुर्ची हवी आहे?
ना बसू दे.
नाही ते कुठची
बस बापू, तू इकडे बस.
काय पाहिजे? चहा, लिंबू पाणी काय जेवणार आहे? पहिलंच विचारून मोकळा मी.
लिंबू पाणी <laughs> लिंबू पाणी केलाय पण मी
<laughs> आज सरबत केलेलं आहे.
केलाय
हा,
बनवून ठेवला.
मध्ये आद्या.
बस ये, पाणी घे
आता
बस ये.
आधी पहिलं.
आत्याला आम्ही थांबून ठेवलं कारण आत्याला जायचं मार्केटला, कारण मार्केट बंद व्हायचं नाही तर.
हा <laughs> मार्केट नाही बंद होणार, रात्र होईल मला.
नाही ते देवा फलान
हा बरोबर, मग दिसत नाही ना.
घट आता ना मी इथे भरलाय.
हा
काही लोक बायका येतात त्या आतमध्ये जागा नाही नाही आणि दौडीत पण नाही जात.
आतमध्ये जागा होत नाही ना.
कुठे घट भरला तुमचा?
हे काय इथे भरला.
छान भरलं हे.
काय पण आता काय कायच नाही.
ड्रेस ड्रेस कृष्णाचा ड्रेस घातला त्याला,
हो,
होय बा, कृष्णाचा ड्रेस घातला तिला साडी.
मस्त आयडिया.
कृष्णाच आहे. तू आता कृष्णा आलंस ना.
तुला खरं वाटलं
होय.
हा,
कृष्णाचाच ना?
हो
मग बघ ना.
पप्पू आलो म्हणजे कृष्णाच आलो.
बस.
बसा.
बस.
आता इकडे काय नाश्ता दिला हे?
हा, ते उत्तप्पा उत्तप्पा.
आतेन तुला उत्तप्पा बनवलाय.
उत्तप्पा आणि काजू बरोबर.
मग ते काजू.
होय.
उत्तप्पा आणि काजू खातात?
होय, ते पण लाडू वाटतात ते असे
<laughs> काजू खातात ना, असेच आणले का ते आपल्या आतेने दिले.
हा, पण उत्तप्पा कशा बरोबर खायचा?
दोन तोंडात टाक असं
असंच ना?
काय आता डोसे काढले ना म्हणून मी ते केलं त्याचा
मस्त केला टोमॅटो बिमॅटो टाकून.
सगळा.
सगळं. ते एक पाहुणा नाही, माझा आज
आजी आजी तुम्ही टेस्ट करून बघा जरासं.
आजीचा उपवास.
उपवास.
हा बरोबर, उपवास.
मी खाल्ला असता ती बा.
आजीचा देव दाखवू का?
देवाचा हा देवाचे फुला नाही रे आहेत आज जास्त.
आणूया आणूया, थांबा.
फुला कंपाऊंडात देतच नाही.
हम्म.
मांजराने हे झाडवं खाल्ल्याने आणि ते मागचा सफेद झाड आमच्या ते मांजराने ठेवला नाहीच नाही, मोडून वाट
बघा देव बघा किती मोठा आहे आजीचा.
तू कसा असाच खातो ते.
वाट हे घरात,
हा असंच खातो किंवा सॉस बरोबर, चटणी बरोबर, कसं पण.
हा ही चटणी आहे बघ,
हे घरात नाही.
हे का आणला?
सॉस आहे.
कसला हा?
हा टोमॅटोचा बघ केचप.
अरे वा. <laughs>
<laughs> ते काल कालावधी आईच्या ह्याला दिला होता सावरत सावरत.
ते म्हणतात आत्ते कधी येते जेवण बनवायला, आम्हाला आत्याच्या हातचं जेवायचं आहे.
होय
हा, आणि आजी पण कधी येतात ते भेटायला.
येतो ना, असंच येतो आत्ता.
मी बोललो आता जरा घट संपले की येते बोललो.
हा घर संपून दे आधी, मग कोण आलं तर येऊ धावत
घट संपू दे, नॉनव्हेज पाहिजे ना.
आता आजीला तर आम्ही आज पण नेऊ, पण ते मग आजी नाही येत.
ना. आता घट आहे ना.
घट भरलाय ना आजीनी आणि उपवास.
आता घट गेले की मग दुसरा सांगणार काय ते.
आणि काय माहिती आईंची सप्ताह पुरे झाली मग आता आजचा तिसरा दिवस मला कालचाच भेटला एक दिवस, कधी ना असं होत.
हा.
ताईचा फोन आलेला, ज्यूस हे सरबत पी, बघ कसं झालं.
तू पिणार आहे मम्मी?
नाही.
हाय हो, तांबे भरलेला आहे.
अजून आहे एक ग्लास
नाही नाही, बाद झालं एवढं.
नाही, मी आंबट नाही ना पित आता.
ते मी एक्स्ट्रा आणलाय तिथे. असं हा ठेव, देते
चला चला,
काय म्हणताय?
पप्पाकडे.
आजीला एक तास स्पेंड केला आजीबरोबर, आता बाय बाय.
हा हा चालेल, हा ठेव, बाय.
हा बाय.
चला
हा ठेव.
चला होऊन दे,
आजीच्या पण पाया पडूया,
हा हा ठेव.
कामा होऊन दे, रोग लागून दे, मेलून दे सगळा मग.
आजीच्या पाया पडूया. आणि आत्याच्या पण पाया पडला पाहिजे.
आते <laughs> आले ना पुढे.
बसा बसा बसा, काय ना
हा हा अरे वा,
द्या मोबाईल.
हा तर मोबाईल झाला बोलून.
झाला काजलबरोबर बोलून?
शिगुरू दत्त
<laughs>
आज घर एकदम साफसफाई टकाटक ठेवलेलं आहे.
मग टकाटक.
वा वा.
असाच असता शिगुरू दत्त.
मग ते मी असं सकाळपासूनच ठेवलेलं आहे, तू येणार आहे माहितीच नव्हतं मला.
होय.
हां
नाही तिला
मला असं आवडतं.
बरोबर आहे, घर पण टकाटक आणि आते पण टकाटक आहे आज. <laughs> चला
आत गेलो होतो.
आतमध्ये आलास ना?
आतमध्ये दाखव बघ काय आहे बघूया.
काय आहे काय
काय ना असं चकचकीत आहे. जा तू बाजूला
चकचकीत आहे म्हणजे.
अरे वा, साफसफाई साफसफाई.
हे बघ माझी पिशवी रेडी होती बघ.
आम्ही आत्याला थांबून ठेवलं, आते मार्केटला जाणार
जा, घेऊन जा, बाहेर पडली
आता हे काय आता हे बघ असं आहे सर्व.
होते.
बाहेर पडली
हां साफ आहे आज सर्व.
इकडे काय बंद
आता सर्व शाकाहारी ना,
शाकाहारी, मांसाहारी नाही, फक्त मांजरांना,
सकाळी लाईट लाव.
फक्त मांजरांचं.
कॅट लोकांना तेवढं आहे बघ. किती जेवण हे एवढं ताट जेवण झाले ते दोघं.
हां बरोबर, त्यांना तरी करावं लागतंच. बरोबर, आमच्या पण दिलूला आपण मम्मी बांगडे बिंगडे आणून ठेवतोच.
हा हा मी त्यांचं नाही हे करत कधीच
आणतो मग, आपण पण आणतो ना.
काल पण घातलेस ना.
नाही त्यांना. काल 50 रुपयाची मच्छी आणलेली त्यांना.
बरोबर, त्यांचा आशीर्वाद आपल्याला लागेल मग.
लागेल मग
होय.
बरोबर.
अरे काय लेख आला त्यांचा केवढा मोठा, कधी लय
लागतोच मग. हा मग मांजरांचे खूप आशीर्वाद घ्यायचा आपण.
हो
त्याच हे करायचा.
प्राण्यांना खूप प्रेम का द्यायचा.
तू कसं कुत्र्याला घालतोस ना,
बरोबर, आणि त्यांना जमत नाही तर
हा
अगं मुलासारखा
पाळायला जमत नाही तर मारायचं तरी नाही.
मारायचं पण नाही. मला खूप राग येतो त्या बाबतीत.
मुलाला मुलाला असं
हां
मारतात ना लोक, त्यांचा खूप राग येतो.
लय चांगला करायचा.
बरोबर.
कारण त्या टिकूला पण मारलं आहे, केवढा मोठा असा फुगा आलेला टिकूच्या.
हां काय मग ते म्हणजे हकवायचं पण दगड हे करायची, साईडला मारायची, त्यांच्या अंगावर नाही मारायचे.
हा मारायचं नाही, बरोबर आहे. त्यांच्या अंगावर नाही मारायची.
बरोबर.
आपल्याला होतं तसंच त्यांना पण हे होतं ना दुखापत.
मग
तिथे उभा राहू नाही होत ना काय.
मग आता निघा तुम्ही पण. होय.
काय नाही होणार, बरे होणार, थोडा वेळ लागेल.
बरे होणार.
कोणता फ्लॅट पाहिजे ते बुक करा इकडे.
<laughs> याच्यामध्ये
सर्व वेगवेगळे आयटम लावून ठेवले आहेत.
हा थांब shubhangi,
चला, आजीने काजू पण दिले होते आम्हाला खायला.
आता थांब थांब.
का काजू चांगले आहे, टेस्टी आहेत ते.
आवाज पण कोणतरी दिसता रे तुमच्यावर काही येणार माझी माणसं देवादार आहे, उपाशी नाही दिसत काय नाही.
हा देतात.
<laughs>
<laughs> ते दे बाई तिच्या हातात. संत्र चांगलं आहे हा ते. मी बरं आणली होती ती.
खा देवा, म्हणजे काय गोड आहे एकदम. आता जास्ती पपूक देऊ नाही, सुखी राहा.
आजीने खाल्ला नाही. अरे मी खाल्ला अर्धा.
चला आता आमची आजीबरोबर भेट झालेली आहे व्यवस्थित.
आणि आता नाही नाही
माझ्यावर कसा घरी आहे तो.
नको द्या तुम्ही दिलेला कॉल आहे तुझ्यावर.
नाही घेऊन जा. दिल्या दिल्याला.
ओके. अरे दोघांनी हातात हात मिळून हे करा.
ए बाबा दचकली ना.
<laughs> मी काय बोललो, दोघांनी हातात हात घेऊन डान्स करा. मृणाली तू पण.
डान्स करा जरा.
तू डचकली ना, ते रेकॉर्ड झाला काजल. <laughs> अभि
डान्स तरी करा. मगाचपासून गाणं लावलाय.
हा माहिती आहे मला ते.
होय, दोघींनी डान्स तरी करा.
आता राहू दे. काय बनतं इकडे?
बटाटा भजी,
बटाटा भजी. आणि भाजी कोणकोणती बनणार आहे आज?
वाल, मुळा
वाल, मुळा आणि
आणि वाटाण्याची रसाभाजी, हिरव्या वाटाण्याची.
ओके चालेल, बनवू द्या. आणि आपलं कंटिन्यू काय ना काय काम चालूच असतं.
चालूच असतो.
ओके, इकडे सर्व लिहिलं आहे बघा. आणि आज चपात्या नाही तर भाकऱ्या आहेत आज.
भाकरी आहेत, ज्वारीची भाकरी.
हे मला वाटतं सकाळची वाटतं. नाही नाही, ज्वारीची भाकरी सर्वांना. चला बनवा आणि ताट वाढल्यानंतर आम्हाला दाखवा. इथे कोणती भाजी होते?
ओके.
ही वाटाण्याची बटाट्याची भाजी होते. बाकी सर्व भाज्या बनतात आहेत ना?
साई बाबा शिर्डीला पायी चालत गेली.
साईबाबा आले नाही आहे.
आजची व्हेज थाली मी स्पेशली तुम्हाला का दाखवतो, एवढी टेम्पटिंग वाटते ना की तुम्ही नॉनव्हेज थालीला पण तुम्ही हात नाही लावणार जर ही थाली बघितलं तर.
बरोबर.
बाहेर खरं पहिल्यांदा ना व्हेज थालीला बघून असं तोंडाला पाणी सुटले. इकडे बघा भाकरी दिली आज, मी हात नाही लावत, पापडच्या खाली भाकरी दिली कारण त्यांनी भाकरी मागवली. इथे आपली वालाची भाजी, ती बोलतात ना ही कोकणातली भाजी प्रिफर, जी बिना वाटपाची बनवली जाते.
वालाची भाजी. होय.
तर इथे ही कोणती भाजी का?
मुळ्याची भाजी.
मुळ्याची भाजी, वाटाणा बटाटा रस्सा भाजी.
मुळ्याची भाजी, वाटाणे बटाट्याची भाजी, वरण भात, आमरस, त्याबरोबर बटाट्याची भजी. मला कांदा भजीपेक्षा कांदा पण भजी तेवढीच आवडते जेवढी बटाटा भजी, पण बटाटा भजी बघितली की बटाटा फ्राय आठवतो, मग ते अजून टेम्पटिंग वाटते.
बरोबर.
मग भात, सॅलेड, लोणचं. तुम्हाला एक सांगतो ना, आमच्या ताटात ना कोण कोण लोणचं पण सोडत नाही,
होय.
हो.
लोणचं पण एकदम एकदम आवडीने खातात. तर एकदम टेम्पटिंग थाली झाली आहे. तर आज 3 थालीची ऑर्डर आहे बघा. एक थालीकडे बनले, 2 थालीची प्रिपरेशन बघा कशी झाली आहे इकडे, आणि त्याच्या खाली सॅलड आणि लोणचा वाढलेला आहे, कारण ह्यांना आता पाहिजे तर त्यांना 15 मिनिटाच्या नंतर हवं. ठीक आहे, तर ही थाली जाऊ दे, आता पहिले एक फोटो काढ. चला, अशा प्रकारे आम्ही इथे आता ब्लॉग एंड करतो.
काजलला दे त्याचा.
आणि तुम्ही व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन ब्लॉग्स आम्ही तुम्हाला अशीच ॲड करू. बाय बाय. बघा फोन आला.